नमस्कार, मी सतीश शेवाळकर आणि आपण बघत आहात mahapanchnama news. आपण आज आलेलो आहो आपल्या पुसद तालुक्यातील कोंढई येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा आणि या ठिकाणी अशी माहिती मिळाली की मुलांना जेवण झाल्यानंतर पाणी सुद्धा पियायला नाही आहे आणि इथले अजूनही बऱ्याच काही प्रश्न आहेत, हे तुम्हाला आपण दाखवू आणि याच्यावर कसा या गोष्टीला न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू. ये. आणि आपण आता हे वर्गातही आलेलो आहो आणि या ठिकाणी हे जे स्मार्ट TV जे आपण बघत आहात, जवळपास शासनाने मुलांना ऑनलाईन प्रशिक्षण मिळावं याकरता जवळपास 7 ते 8 लाखाचं इन्स्ट्रुमेंट हे लावलेलं आहे. पण या शाळेमध्ये एक 3 महिन्यापासून लाईन सुद्धा नाही आहे आणि हे पूर्णपणे बंद आहे. म्हणजे काही काही ठिकाणी शासनाचं आज म्हणणं आहे करोडो रुपये खर्चही होत आहेत, पण अशा पद्धतीनं हे पूर्णपणे बंद आहे आणि मुलांना पिण्यासाठी या शाळेत पाणी देखील नाही आहे. काय नाव बाळा तुझं?
बुद्धभूषण.
अच्छा, झालं का जेवण?
हो.
पाणी आहे का पियायला शाळेत?
नाही, सरांनी बॉटली दिल्या.
सरांनी बॉटली दिल्या, पाणी नाही शाळेत.
नाही.
अच्छा, तुझं झालं का जेवण?
हो.
पाणी
घरून आणत असतो.
घरून आणतं? बरं. तुझं नाव बेटा?
मयुरी.
पाणी आहे का शाळेत पियायला?
नाही.
मग कुठून पियायचं पाणी?
घरून आणतो.
अच्छा, तुझं?
प्रतीक्षा.
बरं, पाणी
घरून आणत असतो.
शाळेत नाही पाणी पियायला? बाळा, झालं का जेवण तुझं?
हो.
काय नाव आहे?
ज्ञानेश्वर.
अच्छा, पाणी आहे का शाळेत पियायला?
हो.
कोण देते पाणी?
घरून आणतो.
घरून आणतं. बरं, तू?
मी पण घरून आणतो.
घरून आणतं का पाणी?
हो.
जेवण झालं?
हो.
अच्छा, किती वर्गात आहे तू?
चौथ्या.
तुझं बाळा नाव?
अनिकेत.
अच्छा, जेवण झालं का तुझं?
हो.
पाणी कुठून आणतं तू?
घरून.
शाळेत नाही का पाणी? काय नाव आहे बेटा तुझं?
सोनाक्षी.
सोनाक्षी. बर बर. आणि पाणी आहे का पियायला शाळेत? कुठून आणता पाणी मग तुम्ही?
घरून.
घरून आणता? बरं बरं. तू कुठून आणता का पाणी?
घरून.
अच्छा, काय नाव तुझं?
क्रांती भाऊराव ढाले.
किती वर्गात आहे?
तिसरी.
तुझं नाव?
दिव्या.
दिव्या. बरं बरं. पाणी आहे का शाळेत प्यायला? कुठून आणतं मग पाणी?
घरून.
घरून आणतं. अशा प्रकारे शाळेत पाणी नाही आहे आणि 3 इथं बोर मारलेले ते फेल झाले. पण प्रश्न हा निर्माण होतो की पाण्याची सुविधा ही चालू कशी करावी, कारण आता एकतर उन्हाळा आहे आणि महत्वाची गोष्ट आज प्रत्येक गोष्टीला पाणी लागते आणि पाण्याअभावी ही मुलं आज जिल्हा परिषद शाळा आज होतकरू गोरगरिबांची मुलं राहतात आणि यांना काय प्रायव्हेट स्कूलला खर्च परवडत नाही, त्यामुळे आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकतात आणि खरोखरच जिल्हा परिषदच्या बऱ्याचशा काही शाळेचं शिक्षण सुद्धा चांगलं आहे, पण अशा काही गोष्टी आहे यांच्यावर लक्ष कोण देणार प्रश्न निर्माण होतो. आणि आपण विचारू, सर आपलं सर्वप्रथम नाव?
<clears throat> माझं नाव आहे श्रीकांत राऊत.
अच्छा.
मी व्हर्च्युअल क्लास बालभारतीकडून आलेला आहे तंत्रज्ञ म्हणून.
अच्छा. हा हा.
यवतमाळ डिव्हिजन माझ्या अंडरमध्ये आहे सर्व. माझ्या व्हिजिट आहे सर.
अच्छा.
शाळेत तिसरी आहे व्हिजिट यामुळे होत आहे की वारंवार शाळेत लाईट नाही आहे.
हा.
मी HM सरांना बोललो, सरांनी खूप प्रयत्न केले, पण सरांना सहकार्य आणि पंचायत समितीचा कोणताही सहकार्य नसल्यामुळं, शाळेतनी कुठल्याही प्रकारचा निधी नसल्यामुळं लाईन कट केली MSCB वाल्यांनी.
अच्छा.
त्यामुळं हा माझा पूर्ण इक्विपमेंट बंद आहे बालभारतीचं.
किती साधारणतः याला खर्च आला असेल?
त्याच्यावर सर याची सर साधारण ती किंमत 7 ते 8 लाख रुपये आहे. ते पूर्ण सॅटेलाईट थ्रू चालते आणि विशेष म्हणजे याच्यावर क्लास जे चालते ते बालभारती पुण्यावरून चालते ऑनलाईन आणि लाईव्ह कॉन्फरन्स होते.
अच्छा.
इथे व्हिडिओ कॅमेरा दिलेला आहे, वेब कॅम, मुलं याच्यावर बोलू शकतात पुण्याला. कुठलाही म्हणताय प्रोग्राम असला तरी याच्यावर लाईव्ह होतो पूर्ण शाळेसाठी.
अच्छा, पण आता हे बंद आहे
हा बंद आहे फक्त लाईट नसल्यामुळं.
आणि लाईट जे बिल आहे हे 2200 रुपये लाईट बिल पेंडिंग आहे, त्यामुळे 3 महिन्यापासून शाळेत लाईन नाही आहे आणि पाणी सुद्धा नाही आहे. एक खूप मोठं हे दुर्भाग्यही म्हणता येईल. अजूनही प्रश्न विचारू, आपल्यासोबत शाळेचे केंद्र प्रमुख आहेत. सर, काय नाव आपलं?
संतोष वानोळे, प्रभारी केंद्रप्रमुख.
अच्छा अच्छा अच्छा. काय ओके ओके. शाळेत पाणी नाही, काय सांगू शकाल?
शाळेमध्ये आम्ही 3 बोर मारले, परंतु पाणी म्हणजे कोणत्याच प्रकारचं नाही, म्हणजे बोरला पाणीच लागलेलं नाही.
हा.
आणि आता दुसरी उपाययोजना आमच्या खिचडीसाठी आमच्या ज्या ताई आहेत त्या विहिरीहून पाणी आणतात आणि मुलांना खिचडी खाऊ घालतात.
आता दुसरी उपाययोजना काय आहे?
आणि जे राहिला प्रश्न पिण्याच्या पाण्याचा, तर आमच्या मुख्याध्यापकांनी सर्व विद्यार्थ्यांना पाण्याच्या बॉटल पुरवल्या आणि ते घरून पाणी घेऊन येतात.
अच्छा अच्छा. प्रश्न खरंच खूप गंभीर आहे. आज ग्रामसेवक जे ग्रामपंचायत आहे यांनाही निधी येतो, त्या माध्यमातून अशा वेळेस त्यांनी मदत करायला पाहिजे. आणि आज खरंच पाणी नाही आहे, त्यानंतर लाईट नाही आहे, असे प्रश्न निर्माण होते. आणि शाळेचे मुख्याध्यापक सरही आपल्यासोबत आहे. सर, काय सांगू शकाल लाईट बद्दल? लाईट नाही आहे शाळेत.
निधी थोडासा अपुरा आल्यामुळे यावर्षी तो काही वीज पुरवठा जे बिल आहे ते आम्ही काही भरू शकलो नाही आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी की जो वीज बिल भरणा करण्याचे काही आदेश दिले होते केंद्र प्रमुखांमार्फत आमच्याकडनं बिलं घेण्यात आली होती, जमा करण्यात आले होते, त्यामुळे आम्ही त्याच्यावर विसंबून होतो, पण तेही भरण्यात नाही आलेले आहेत. आणि सध्या स्थितीमध्ये इथं पाण्याची अडचण आहेच त्या गावामध्ये, तर ती एकदा जर का दूर झाली तर आम्हाला थोडंसं बरं राहील.
बीडीओ साहेबाला कळवलं नाही का माहिती?
हा, त्यांनीच आढावा घेतला होता, त्यांनी आढावा घेतला होता. आढावा सभेमध्ये त्यांनी बिलं मागितली होती केंद्र प्रमुखांमार्फत, परंतु ती बिलं अद्याप काही भरल्या गेलेली नाही.
अच्छा, किती बिल पेंडिंग आहे?
साधारण 2200 रुपये आहे, 2200.
3 महिन्यापासून लाईन नाही आहे
3 महिन्यापासून लाईन नाही आहे.
आणि पाणी
पाण्याची व्यवस्था नाहीच आहे, त्याच्यामुळे 3 बोर मारले होते आदरणीय केंद्र प्रमुख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 3 बोर मारले होते, परंतु तीनही बोर या ठिकाणी फेल गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी तिन्ही बोर आहेत, तुम्हाला दिसतातही. आणि बाजूलाच विहीर आहे, विहिरीवरून पाणी भरून तो सध्या त्या याच्यावर चालू आहे. पोषण आहाराचं जे काही आम्ही आमच्या पद्धतीनं सर्व काही चांगलं करण्याचा देण्याचा प्रयत्न असतो तो आम्ही पुरवतो सर्व काही, आणि कुठल्याही प्रकारे पोषण आहार खंडित होणार नाही याचीही आम्ही तेवढीच दक्षता आणि काळजी सुद्धा घेतो.
पण मुलाला जेवल्यानंतर पाणी लागणं आवश्यकच आहे ना.
त्यासाठी आता त्यांना आम्ही <laughs> त्याच्यावर थोडासा उपाय केलेला आहे की मुलांना बॉटल्स दिल्या आणि ते घरून त्यांची बॉटल भरून घेऊन येतात आणि त्यावर ते आता भागवल्या जाते.
तुम्ही इथं कशाला खिचडी शिजवायला आहे का?
हो हो हो, येतच राहतो, इथंच घर आहे.
कुठं राहता, याच गावात का? अच्छा, पाणी आहे का खिचडी शिजवायला?
पाणीच नाही सर, पाणीच नाही ना.
अच्छा, मग कसं पाण्याचं ऍडजस्टमेंट करता तुम्ही?
पाणी का या विहिरीहून आणतो आता, या विहिरीला संपलं आता, त्या फाट्याहून गावातून आणायला लागायला.
अच्छा, विहिरीहून आणायचं आणि मग खिचडी शिजवायची.
हो हो, आणि लेकराला पियाला ताट धुयाला पाणीच नाही, त्यात चिळ मोडायला आणल्या दिवशीच आणून ठेवायला लागायला पाणी.
अच्छा, अच्छा, बर.
हो, पाण्याचंच लई हे आहे.
अशा पद्धतीनं खिचडी शिजवायला सुद्धा यांना विहिरीवर जाऊन पाणी आणावं लागतं आणि ते पाणी आणल्याच्या नंतर मग त्यामध्येच खिचडी शिजवणे आणि पुन्हा भांडे वगैरे धुणे त्यामध्येच होते. चला ठीक आहे, शिक्षण अधिकाऱ्यांना mahapanchnama न्यूजद्वारे एक लेटरही देऊ आणि ह्या गोष्टीचा संदेशही देऊ आणि न्यूज सुद्धा पाठवू आणि याच्यावर कलेक्टर साहेबांना देखील पाठवू आणि बीडीओ साहेबांना देखील पाठवू आणि याच्यावर तात्काळ इथं पाण्याची सुविधा व लाईट चालू होण्यासाठी किती दिवसात ऍक्शन घेतात याकडे आपलं लक्ष असू द्या आणि आम्हीही याचा फॉलो तुम्हाला नक्की कळू. आपण बघत राहा mahapanchnama news pusad.